नमस्कार मित्रांनो, मी चाकरमणी तुमचे स्वागत करत आहे. तुम्हाला माहीतच आहे, मे महिन्यात ह्या वर्षी अचानक पाऊस पडला आणि त्यामुळे सगळ्यांचीच तारांबळ उडालेली आहे. पण निसर्गाचं वातावरण म्हणजे ग्रामीण ठिकाणी तर खूप छान झालेलं आहे. आता एवढा पाऊस पडलेला आहे तर त्यामुळे थोडंसं प्रत्येकाला असं कुणाला भजी खाऊशी वाटते, कुणाला वडापाव खाऊसा वाटतो. तर आज आपण आपल्या ज्या थोड्या आपल्याला बिया सापडल्या होत्या सुक्या, तर त्याचे आपण ते भाजणार आहोत. गावरान पद्धतीने कशा भाजल्या जातात, फोडल्या जातात, त्यातून गर काढून मग कसा खातात. मी आज तुम्हाला काजूच्या बिया कशा प्रकारे भाजल्या जातात, त्याच्यासाठी काय परिश्रम घेतले जातात ते दाखवणार आहे. काजूच्या बिया भाजताना काय इजा होऊ शकते ते मी थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे. सुक्या बिया, ज्याला सुक्या बिया म्हटलं जातं ते ह्या बिया आहेत. पहा कशा असतात. ह्या काजूच्या सुक्या बिया आहेत. ह्याच्या आतमध्ये खूप एक केमिकल टाईप असतं, ते जर आपल्या हाताला लागलं तर मोठमोठे फोड येऊ शकतात किंवा स्किन जळून जाते, कधी कधी झोमतं, ते त्राससुद्धा होतोय बघा. तर मी तुम्हाला तुम्हाला दाखवण्यासाठी या थोडक्यात ज्या जमवल्या आहेत खाली पडलेल्या त्याचं मी दाखवणार आहे की कसं काजूच्या बिया भाजल्या जातात, त्यानंतर त्या फोडल्या जातात. तर आता आपण भाजताना कधी कधी त्याचं ॲसिडसुद्धा उडतं. तर काजूच्या बिया भाजताना खूप असं डेंजर काम आहे हे, खायला खूप छान वाटतं, पण हे बघा आता त्याला तेल सुटलेलं आहे, एक केमिकल टाईप, ते बघा, हे बघा, आणि ते अंगावर उडतं असं. हे बघा इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा अंगावर उडतं आणि अंगावर उडतं, फोड वगैरे याची लक्षणं असतात. थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्यासाठी एकदम छोटी माहिती की घरगुती काजूच्या बिया कशा भाजल्या जातात. काही चुलीमध्ये दोन दोन भाजतात, काही जण एकदम आता ह्या एवढ्याशा आहेत थोड्याफार, त्या भाजून टाकायच्या. बघा वर आग पेटले कारण त्याच्यामध्ये केमिकल असतं थोडं. तर की कशा प्रकारे बिया भाजताना मी तुम्हाला आग आहे दाखवू शकत नाही YouTubeवर जास्त, पण ते असं उडत राहतंय बघा, खूप दूर दूर उडतं कधी कधी अंगावर आणि मग फोड येतात, खूप त्याचा त्रास होतो. ते बघा जो आवाज येत आहे, फुटत आहे, तर ते ॲसिड असतं. काही जणांना कोकणातल्या बाहेरच्या माणसांना वाटतं की काजूच्या बिया खूप इझिली खायला भेटतात, तर हे असं आहे, हे हे आपलं घरगुती प्रकार आहे, पण खूप मेहनत असते त्याच्यामध्ये. आता हे फोडायला पण हात काळे होतील, फोडताना मी दाखवेन तुम्हाला थोडक्यात.
जे काजू असतात ते पारंपरिक पद्धतीने अशा प्रकारे फोडले जातात. त्याचं वरचं टरफळ असतं, त्यानंतर आतून तो अलगद गर काढला जातो. फोडताना हाताला आपल्या थोडं काळं कलरचा ते केमिकल असतं, थोडं तेलकट टाईप ते लागतं, पण ते लागल्यानंतर आठवडाभर ते जात नाही. हाताचा कोशा जातो त्याप्रमाणे ते हळूहळू जातं. नंतर टरफळ काढल्यानंतर आतमध्ये बी असते, ती कुरकुरीत आणि थोडी गोडवा लागतो. त्याच्यावर थोडं कवर असतं कागदासारखं, ते काढल्यानंतर ती बी खूप खायला छान अशी लागते, तिची चवही वेगळी असते. अशा प्रकारे ही साल असते, याच्यावर एक सालीचं आवरण असतं, ते खोलायचं आणि त्यातून ही बी उदाहरणार्थ बघा अशी खोलली जाते. तुम्हाला काजूच्या बिया भाजतानाचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगावे.